आपल्या भारतीय स्वातंत्र्यता दिवसाच्या शुभनिमित्ताने आज युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकामध्ये न्यूयॉर्कमध्ये एवढं मोठं स्वातंत्र्याच्या संपूर्ण आपल्या स्वातंत्र्य सैनिकांना देशातल्या अभिमानास्पद अशी रॅली असं हे मी पहिल्यांदाच अमेरिकेमध्ये न्यूयॉर्कमध्ये पाहिलेलं आहे. आणि ह्यामध्ये जो जोश जो खरा आणला आहे आपले मुंबईतले बहादूर पोलीस अधिकारी चंद्रकांत गावडे हे नागपाडा पोलीस जे आपलं गॅरेजमधून जी गाडी चालवता चालवता पोलीस महाराष्ट्र पोलीस महासंचालकाचा अवॉर्ड घेतलेले, अवॉर्ड विनर, राष्ट्रपतीचा पुरस्कार घेतलेले चंद्रकांत गावडे ज्या मला न्यूयॉर्कमध्ये भेटले. गावडे साहेब, आपण आजच्या आपल्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सांगा जरा, टोपी जरा काढा जरा थोडी. हां, बोला बोला, स्वातंत्र्य दिनानिमित्ताने.
हा आठवणीचा आणि एक चांगला कार्यक्रम आज आयोजित करण्यात आला होता आणि याचा मी लाभ पूर्ण मनापासून उठवला आणि खरोखरच हे आनंदीमय वातावरण झालेलं आहे या न्यूयॉर्कमध्ये आणि सगळे सहयोगी या ठिकाणी मला भेटले होते. त्याप्रमाणे ते घुगे साहेब पण भेटले आणि त्यांनी माझा इंटरव्ह्यू घेतला.
नाही गावडे साहेब, तुम्ही संपूर्ण आयुष्य मुंबई पोलीस खात्यात काढलेलं आहे, 40 वर्ष. आणि भारताच्या बघा तुम्ही भारताच्या पंतप्रधानांपासून सगळ्यांचा प्रोटोकॉलमध्ये तुम्ही अग्रेसर होतात. तर साहेब, ते तुमचे काही चित्तथरारक दिवस जरा अमेरिकेतल्या ठिकाणी थोडे ते जरा मला आमच्या कॅमेरासमोर येऊन द्या. पोलिसातले दिवस तुमचे.
आमचे दिवस म्हणजे मी 1971ला भरती झालो आणि 2010ला रिटायर झालो. भरपूर काही असे प्रसंग आले आहे आणि सर्व VIPंच्याच नोकऱ्या केल्या, IAS, IPS आणि प्राईम मिनिस्टर आणि राष्ट्रपती, बरेच प्रोटोकॉल्सच्या याच्यामध्ये आम्हाला सहयोगी होता आलं. आणि ते आम्हाला आता समोर इथं न्यूयॉर्कमध्ये आल्यानंतर इथल्या पोलीस लोकांचा जो बंदोबस्त आणि त्यांची जी आपुलकी आहे ती आपल्याला बघायला मिळाली. त्यात आमचे पूर्वीचे दिवस आठवतात, त्या दिवसांची आम्ही परत उजागरणी करतोय की आम्ही पण हे असे दिवस काढलेले आहेत.
साहेब, तुम्ही भारतीय आहात पण अमेरिकेमध्ये किती वर्ष राहताय अमेरिकेत?
नाही, मी भारतीय आहे. माझा मुलगा आहे, अमेरिकेत राहतो. मी प्रत्येक वर्षाला 6 महिने इकडे येतो.
6 महिने?
हां, 6 महिने गेले तर 2017पासून आतापर्यंत येतो आहे. ही माझी चौथी खेप आहे आणि मुलाबरोबर इथे एन्जॉय करतो आणि परत मी आपल्या.
आजच्या दिवसाचं काय तुम्ही सांगाल? आज काय काय रॅलीचं काय काय महत्त्व किंवा काही माहिती द्या.
तर काय खरोखर जो आहोत ह्याला हे नाही आहे, तोड नाही आहे. खरोखर रॅली रॅली आहे. लोकांचा एकोपा, लोकांची गर्जना, ढोल ताशा, ढोल ताशांचा गर्जना अतिउत्कृष्ट आहे या ठिकाणी.
तुम्हाला कसं वाटतंय आता हा दिवस पाहून?
आजचा दिवस हा वारंवार यावा असं वाटतं.
बघा, चंद्रकांत गावडे, महाराष्ट्र राज्य महासंचालक पोलीस खात्याचा अवॉर्ड घेतलेले, राष्ट्रपती पुरस्कार विजेते गावडे साहेब आज हे अमेरिकेमध्ये ज्या वेळेला न्यूयॉर्कमध्ये या रॅलीमध्ये अग्रेसर होते आणि आज जो त्याचा जो खूप जल्लोषचं ते नेतृत्व करताना मला दिसल्यानंतर मन भरून आलं. एक पत्रकार Dattaram Ghuge मुंबईतील या दृष्टिकोनातून चंद्रकांत गावडेच्या कार्याला आणि त्यांच्या राष्ट्रप्रेमाला सलाम. गावडे साहेब, आपण भेटलात, मनपूर्वक अभिनंदन. भारतीय स्वातंत्र्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि आम्हा भारतीयांच्या वतीनं तुम्हाला सगळ्यांना, तुम्ही सर्व भारतीय बांधवांना दीर्घ आयुष्य, आरोग्य लाभो. Dattaram Ghuge, अमेरिका, न्यूयॉर्कमध्ये बोलतोय आपल्या खास.